मित्रांनो, मुगाची पेरणी करणार आहेत, परंतु आपल्याला मुगाची पेरणी करत असताना बियाणं कोणतं निवडावं, एकरी बियाणं किती पेरायचं, त्याला खत कोणतं टाकायचं, फवारणी कोणती करायची, त्याच्यावर व्हायरस आला तर काय वापरायचं, किडीसाठी कोणतं वापरायचं, अळीसाठी काय वापरायचं, संपूर्ण बारीक बारीक गोष्टी आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सगळ्यात प्रथम मी तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत करतो. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम आले असाल तर सबस्क्राईब नक्की करा. खूप कामाची माहिती मी या व्हिडिओमधून देणार आहे. आता मूग पिकाचा जर विचार केला तर मूग पीक किती दिवसाचं आहे, तर साठ ते पासष्ट दिवसामध्ये काढणीस येणारं कमी कालावधीचं उन्हाळ्यामध्ये लागवड करण्यात केल्या जाणारं हे मुगाचं पीक आहे. आता उन्हाळी मूग किंवा पावसाळी म्हणजे खरीप खरीपामध्ये सुद्धा पेरणी करतं आणि उन्हाळ्यामध्ये सुद्धा करतं. यावर्षी मुगाचे पेरणे म्हणजेच उन्हाळी मुगाचे पेरे हे वाढलेले आहे, कारण साठ ते पासष्ट दिवसामध्ये चांगलं उत्पादन देऊन जाणारं हे मुगाचं पीक आहे. याच्यावर किडी कोणकोणत्या येते, तर लीफ कर्ल व्हायरस येतं, येलो मोझॅक येतं, इसरवण्याचं काम सुद्धा पांढरी माशी ही करतं. तर येलो मोझॅकमुळे जर नुकसान होत असेल तर आपण पांढऱ्या माशीचा नियोजन हे नक्कीच करावं आणि आपल्या शेतामध्ये असलेले एक दोन झाडं जे व्हायरसग्रस्त आहे त्याला लवकरात लवकर उपडून हे फेकून द्यावं. याच्यामध्ये अळी येतं, अळीचं सुद्धा नियोजन करणार आहेत. सगळ्यात प्रथम आपण एक मुद्दा पाहूयात की याला एकरी बियाणं किती लागते, तर सात ते आठ किलोपर्यंत तुम्ही एका एकरामध्ये बियाणं हे पेरू शकता, पुरेसं होऊन जातं आणि उत्पादन सुद्धा चांगलं भेटण्यासाठी हे मदत होतं. याची आता नेमकी पेरणी कधी करावी, तर वीस फेब्रुवारीपासून तुम्ही मार्चच्या दहा तारखेपर्यंत मुगाची पेरणी करू शकता. कारण मार्च एप्रिल म्हणजे तुमचं एप्रिल महिन्यामध्ये काढणीस येऊन जातं, पूर्ण मे महिना तुमची जमीन तापण्यासाठी तुम्ही देऊन देता. तर मेच्या दहा तारखेनंतर पेरणी करू नये. दहा तारखेपर्यंत करायची असेल मार्च महिन्यामध्ये तर मार्च मार्चच्या तुम्ही दहा तारखेपर्यंत करावी, परंतु मार्चच्या नंतर तुम्ही पेरणीही करू नये. आता याच्यामध्ये उन्हाळी मूग पेरायचा आहे, परंतु आता वाण कोणते निवडावे, तर वाण निवडत असताना मी तुम्हाला काही वाण सांगतो. याच्यामध्ये खाजगीमध्ये जर गेलं तर याच्यामध्ये हळदी घाटी ही जी एक जात आहे तर ही जबरदस्त जास्त उत्पादन देणारी जात आहे. त्यानंतर सहाशे अडतीस आहे, हे सुद्धा एक चांगली, सहाशे अडुसष्ट आहे, हे सुद्धा एक चांगली जात आहे. अवस्थी सहाशे अडुसष्ट ही सुद्धा एक चांगली जात आहे. ग्रीन गोल्डची पन्नास आहे, ही सुद्धा एक चांगली जात आहे. परंतु सगळ्यात चांगली जर जात असेल तर ती हळदी घाटी, आखूड शेंगा आहे, झुपक्याने याला शेंगा लागतात. तर एकंदरीत जातीबद्दल ही थोडीशी माहिती होती. आता आपण पाहणार आहोत याला बीज प्रक्रिया करायची आहे, कारण बीज प्रक्रिया करत असताना आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीसाठी बीज प्रक्रिया करणे आणि मर रोगासाठी बीज प्रक्रिया करणे अत्यंत महत्त्वाचे असते. थायमोथॉक्झोन तीस टक्के एफ एस आपण एका लिटरसाठी तीन ते पाच मिली घेऊन आपण हे लागवड करू शकतो. आता मूग पिकामध्ये येतं की तणनाशक कोणतं वापरावं, तर तणनाशक वापरत असताना आपण सोयाबीनवर वापरण्यात येणारे तणनाशक वापरू शकतो, परंतु याच्यामध्ये तुम्हाला जर लागवड करून बहात्तर तासाच्या आत वापरायचं असेल तर तुम्ही स्ट्रॉंग आर्म हे वापरू शकता. परंतु हे वापरत असताना साडे ग्रॅम साडेबारा ग्रॅमची पुडी तुम्ही सव्वा एकरामध्ये वापरायचं. त्याचप्रमाणे सोयाबीनचे फ्लुझिफिक्स सोडून, हे तणनाशक सोडून तुम्ही बाकी हे वापरू शकता, कारण ऊन जास्त आहे, फ्युजिफिक्समुळे थोड थोडा याच्यावर असर होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही फ्युजिफिक्स सोयाबीनवर वापरा, परंतु मुगावर शक्यतो वापरू नका असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याच्या त्याच्यानंतर तुम्हाला सोयाबीनचं तणनाशक वापरत असताना एका एकराचं माप सव्वा एकरामध्ये तुम्हाला वापरावं लागेल, तेव्हा तुम्हाला झटका मुगाला बसणार नाही. कारण तुम्ही जर एक एकराचं सोयाबीनचं तणनाशक एक एकर मुगाला वापरलं तर झटका शंभर टक्के बसणार. खूप कामाची माहिती आहे. सव्वा एकरामध्ये तणनाशक वापरायचं हे तुम्ही लिहून ठेवा. त्यानंतर मूग पिकामध्ये महत्त्वाचं आहे तर ते म्हणजेच खताचं व्यवस्थापन. खताचं व्यवस्थापन करत असताना वीस वीस झिरो तेरा किंवा चोवीस चोवीस झिरो आठ याच्यापैकी कोणतीही एक ते दोन बॅग आणि याच्यासोबत दहा किलो ह्युमिक ॲसिड आपल्याला घेऊन खताला खतासोबत किंवा जेव्हा पेरणी करणार आहे तर ह्या पेरणीसोबत आपल्याला पेरून हे द्यायचं आहे. म्हणजे खत व्यवस्थापन सुद्धा तुमचं या व्हिडिओमध्ये हे झालेलं आहे. आता याच्यामध्ये किडी कोणत्या येतं आणि रोग कोणते येतं, तर याच्यामध्ये किडीचा जर विचार केला तर मावा, पांढरी माशी ह्या दोन किडी येतं. अळीचा जर विचार केला तर केसार अळी, पाने खाणारी अळी आणि शेंगा पोखरणारी अळी हे येतं. रोगाचा जर विचार केला तर दह्या येतं, लिपकर व्हायरस येतं. लिपकर व्हायरस म्हणजे जे बोकड्यासारखे पानं होते, जसं बेडक्या, बेडक्या जो रोग आहे तर हा बेडक्याची जशी पाठ असते तशाप्रमाणे ह्या बे बे बेडक्यासुद्धा रोग आपल्या मूंग पिकावर हा येत असतो. त्याच्यानंतर येलो मोझॅक सुद्धा येत असतो. येलो मोझॅक पसरवण्याचं काम पांढरी माशी करते. पांढऱ्या माशीचं नियोजन तुम्हाला करावं लागेल. आता महत्त्वाचं म्हणजेच मूंग पीक पेरणी केल्यावर आपल्याला जी फवारणी करायची आहे, तर फवारणी करत असताना तीन फवारण्या आपल्याला करायचं आहे. आपल्या मूग पिकावर पांढऱ्या माशी दिसल्याबरोबर कोणत्याही फवारणीच्या वेळेस दिसो तेव्हा पायरीफॉक्झिपेन प्लस डायफेन्थ्रॉन हे प्लस करायचं आहे. आता पहिली फवारणी कधी करायची, पंधरा ते वीस दिवसाच्या मध्ये. पहिल्या फवारणीमध्ये काय वापरायचं, वाढीची अवस्था असते. रोगर वापरू शकतो तीस मिली, ऑक्सिजन पन्नास मिली, एकोणीस एकोणीस ऐंशी ते शंभर ग्रॅम. हे तुमची पहिली फवारणी झाली मूग पिकावर वाढीच्या अवस्थेमध्ये. दुसरी फवारणी आपल्याला घ्यायची आहे पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये. हे असते फुलोरा अवस्था. याच्यामध्ये तुमची अळी पण कव्हर झाली पाहिजे, त्यानंतर तुमची फुलं फुले पण जास्त निघाले पाहिजे, यासाठी आपल्याला ही फवारणी करायची आहे. याच्यामध्ये तुम्ही क्लोरो प्लस सायफरमेथ्रिन तीस मिली किंवा याच्यामध्ये अलिका पंधरा मिली पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता. याच्यासोबत जास्त फुले निघण्यासाठी तुम्ही झकास वापरू शकता सात मिली, बारा एकशे झिरो ऐंशी ते शंभर ग्रॅम आणि एक बुरशीनाशक. म्हणजे ही झाली तुमची पस्तीस ते चाळीस दिवसाच्या मध्ये मूग पिकावर दुसरी फवारणी. आता तुम्हाला घ्यायचं आहे तिसऱ्या फवारणीमध्ये एक कीटकनाशक. याच्यामध्ये प्रोपेक्स सुपर घ्यायचा आहे तुम्हाला जवळपास तीस मिली, दाण्याची साईज वाढण्यासाठी साईज गेन तीस मिली, केसर्च पाच ग्रॅम, म्हणजे तुमच्या शेंगाच्या मधल्या दाण्याचा आकार वाढेल आणि एक बुरशीनाशक घ्यायचं आहे. हे घेऊन तुम्ही तिसरी फवारणी आपल्या मूग पिकावर हे करू शकतो. परंतु मूग पिकाची काढणी करत असताना पंधरा दिवसाच्या अगोदर पाणीचं व्यवस्थापन किंवा पाणी हे बंद करायचं, जेणेकरून मूग पिकामध्ये आपल्याला तोडणीस अडचण जाणार नाही, कापणीस अडचण जाणार नाही. तर एकंदरीत मूग पिकावर तुमच्यासाठी थोडीशी ही माहिती होती. माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून अन्य काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये विचारा. तसेच चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये, जे आपले रेग्युलर बघणारे शेतकरी आहेत त्यांनी कमीत कमी पाच शेतकरी ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुमचा शेतकरी मित्र राहुल शिंदे. धन्यवाद.